या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
सोलापूर शहर परिसरात शिवजन्मोत्सव सोहळा हा अतिशय उत्साहात आणि चैतन्यमय वातावरणात पार पडला. या निमित्तानं विविध कार्यक्रम तसंच उपक्रमांचं सार्वजनिक मंडळांच्या वतीनं आयोजन करण्यात आलं होतं. शिवप्रेमींनी, शिवभक्तांनी उत्स्फूर्तपणे या शिवजन्मोत्सव सोहळ्यात सहभाग नोंदवल्यानं सोलापूर शहर भगवमय झालेलं होतं. दरम्यान सालाबादाप्रमाणे यंदाही मावळा प्रतिष्ठानच्या वतीनं उत्साहपूर्ण वातावरणात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. मावळा प्रतिष्ठानचे संस्थापक तसंच सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी यामध्ये आपला सहभाग नोंदवलेला होता. विविध उपक्रम देखील या निमित्तानं पार पडले.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. सालाबादप्रमाणे यंदाही मावळा प्रतिष्ठानतर्फे उत्साहपूर्व व सांस्कृतिक पद्धतीने शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. कोणतेही ध्वनी प्रदूषण अथवा साऊंड सिस्टीमचा वापर न करता एक सांस्कृतिक पद्धतीने महाराजांना एक आदरांजली म्हणून आपण ह्या प्रकारे आपण दर सालाप्रमाणे यावर्षी शिवजयंती उत्साहामध्ये साजरा करण्यात आली. एक कृत्य असा एक देखावा इथं सादर करण्यात आला. त्याचबरोबर महाराजांचे सर्व स सर् सर्वांना घेऊन एकत्र राहणे, न्यायप्रविष्ट राहणे, सर्व समानता राहणे हे गुण घेऊन पुढंसुद्धा आम्ही त्या बुद्धीनेच व त्या गुणानेच राहण्याची आम्ही आजला सर्व युवकांनी त्या शपथ घेतलेली आहे. तरी महाराज हे कायम आमच्यासाठी प्रेरणास्थान आहेत. तरी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना लाख लाख शुभेच्छा. जय भवानी, जय शिवराय.